निरामय हॉस्पिटल येथे महिला दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन तसेच महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मेडिकलचे director डॉक्टर संदीप पाटील, डॉक्टर पुष्पराज स्वामी, डॉक्टर सिद्धार्थ निकम, डॉक्टर सतीश पाटील, डॉक्टर स्वप्नील सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली निरामय मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे महिलांसाठी मातृत्व शिबिर तसेच नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिबिरामध्ये बीपी तपासणी, रक्तातील साखर तपासणी, विविध आजारांचे निदान, मोफत रक्त तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञ सल्ला, मोफत डोळे तपासणी, मोफत दंत तपासणी, ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्यातर्फे मोफत औषधांचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक गटनेता संतोष अप्पा तरे, प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सेल NCP doctor Manoj Jagnit, जिल्हाध्यक्ष डॉक्टर विनय पाटील, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष डॉक्टर संचिता चिलप, कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष डॉक्टर घेरवार, कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष डॉक्टर प्रदीप वने, समाजसेवक मनोज पवार, लॅब ऑपरेटर हर्षा पवार, स्वयंरोजगार विभाग जिल्हा अध्यक्ष स्वप्नील विश्वनाथ सूर्यवंशी, भीमसेन पाटील, कल्याण पश्चिमचे विधानसभा अध्यक्ष नरेश पाटील, विधानसभा सचिव अरुण पाटील, विधानसभा उपाध्यक्ष प्रभाकर पाटील, डोंबिवली पश्चिम विधानसभा अध्यक्ष मंगेश जाधव, वॉर्ड अध्यक्ष स्वाती चंद्रकांत गरुड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
मार्च 2025 जागतिक महिला दिनानिमित्त आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे रोजगार स्वयंरोजगार सेल आणि डॉक्टर सेल यांच्या वतीने आज आपल्या इथे निरामय हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा मेडिकल कॅम्प आपण इथे भरवला. लोकांना आपण आरोग्य शिबिर भरून मोफत औषधं वगैरे, त्यामध्ये बऱ्याच प्रमाणे लोकांचा सहभाग वगैरे झाला. इथे डॉक्टरांनी इथे डॉक्टर लोकांचे बीपी तपासले, त्यानंतर डायबिटीससाठी ब्लड वगैरे टेस्ट केलं, थायरॉईडच्या वगैरे टेस्ट वगैरे होत्या. अशा बऱ्याच प्रकारच्या टेस्ट इथे झाल्या. लोकांचा चांगला प्रतिसादसुद्धा इथे मिळाला. आणि सर्वात महत्त्वाचं, जगनीश आमचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर जगनीश सर इथे आले, त्याबद्दल त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. असंच आम्हाला सहकार्य करत राहा. आणि आपले कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर विनीत पाटील सर यांनी आम्हाला सतत प्रयत्न करून आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि आपले जिल्हाध्यक्ष डॉक्टर जगन्नाथप्पा शिंदे साहेब यांनी आम्हाला औषधं उपलब्ध करून दिली, त्यामुळे आम्ही त्यांचे पण भरपूर आभारी मानतो. त्याचबरोबर आपले निरामय हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत त्यांनीसुद्धा भरपूर सहकार्य केलं. असं सहकार्य आम्हाला लाभो त्यांचं आणि लोकांची जनसेवा करण्याचे आम्हाला संधी मिळो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटी जाता जाता मोठी व्यक्ती म्हणजे आपले इथले माजी नगरसेवक संतोष अप्पा शिंदे, म्हणजे आपण कार्यसम्राट त्यांना म्हणू की त्यांचा प्रत्येक कामामध्ये मोलाचा सहभाग असतो आणि या टिटवाळ्यामध्ये कार्यसम्राट म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यांच्यावर आम्ही काम करतो. खरोखर आम्हाला अभिमान आहे. आणि माझं एक स्वप्न असं होतं की म्हणजे फार वर्षापूर्वी मी त्यांच्याशी बोललो होतो की आपल्याला एक हॉस्पिटल टिटवाळ्यामध्ये सुरू करायचं, जे गोरगरीब आहे, जे लोक हॉस्पिटलपर्यंत पण पोहोचत नाही, मध्येच कुठेतरी त्यांचा प्राण जातो, पण कुठेतरी म्हणतात परमेश्वराने त्यांना सांगितलं आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला इथे एक हॉस्पिटल मिळालं आणि लोकांची सेवा करताय. खरोखर आप्पा, काय पूर्ण टिटवाळाच काय, पूर्ण भारत तुमच्या पाठीशी आहे, कारण तुमचे विचार फार चांगले आहेत. आम्ही तर सदैव तुमच्याबरोबर आहोत. तुम्ही पत्रकार मंडळी आलात, आमचे चार शब्द ऐकून घेतले, लोकांबरोबर मांडणार आहात, त्याबद्दल तुमचे पण आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्राचे राज्य प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संतोष आप्पा तरे सर आणि डॉक्टर विनय पाटील सर आणि निरामयचे संस्थापक डॉक्टर पाटील, संदीप पाटील साहेब यांच्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आजच्या 8 मार्च या राष्ट्रीय महिला दिनानिमित्त या एवढा सुंदर आणि एवढा चांगला कार्यक्रम त्या लोकांनी इथं आज केला आहे. आणि सकाळपासून बरेचसे पेशंट इथे येऊन बघून गेले, आपले आपले जे काही रोग त्यांनी इथं आज तपासणी करून गेल्या, रोगाची तपासणी करून गेल्या, ब्लड प्रेशर असो, थायरॉइड असो, ब्लड इन्व्हेस्टिगेशन असो. आणि ह्या टिटवाळा शहरासारखं एक सुंदरसं हॉस्पिटल, निरामय हॉस्पिटल ह्या लोकांनी आज इथं उभं केलं. मी खरंच आपण तरी आपणचं आणि पाटील सरांचं आणि डॉक्टर स्वामींचं मनापासून आभार मानतो की इतकं सुंदर आणि सुसज्ज हॉस्पिटल ते इथं तळे टिटवाळा शहरामध्ये चालवतात. आणि त्यात आमचे राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे कल्याण डोंबिवलीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विनय पाटील यांनी हा सहकार घेतला आणि ते पुढाकार घेतला आणि त्यांनी हे आज इथं शिबिर आयोजन केलं. त्याच्यामुळं पण त्यांचे मी मनापासून धन्यवाद घेतो. आणि आलेल्या इथल्या सर्व लोकांना मी व आलेले सर्व माझे सहकारी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे जितके सहकारी आहेत आणि पत्रकार मित्र, तुमचं पण मी इथं आभार मानतो की तुम्ही आज इथं आलात आणि आमची मनोगत मी आज माझ्या मनातले जे मनोगत इथं मी व्यक्त करतो ती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताल म्हणून मी तुमचे धन्यवाद मानतो. Thank you.